वा, परत भरून.
हा.
तर आता ह्या चुलीवरती ठेवला. गावाकडची सून होई तर ते का बनवू घेतला ह्या ह्याचो neradacho sar लगेच वतूक आहे चार किशन आवाज येतो तुला. हा बघा.
गरम घातल्या की बरे येतात भाकरी.
ओके, हा ते फोडणी वगैरे घातल्यामुळे भारी लागला असेल ना.
चव मस्त. हा.
आवडला तुका?
हा.
नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघता येतील. तर आज आम्ही शिकतलो माझ्या आवशीकडून त्या नेरडांचं सार कसं बनवतात. सार म्हणजेच त्याची आमटी, कारण नेरडाची आमटी एकदम झणझणीत लागतं, मस्त टेस्टी लागतं. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर आता आपण भाकरी भाजतो आणि भाकरी भाजून झाल्यानंतर मग सार बनवूया, कारण सार बनलो की मग लगेच भाकरी बरोबर खाऊ का होता भाकरीसोबत आणि नंतर मग भातासोबत पण. आणि ह्या नाचण्याचा पीठ आहे ना, कसला नाचण्याचा?
नाचण्याचा.
ओके, तर ह्या नाचण्याचा पीठ, हा नाचण्याचा पीठ बरा असता, आरोग्यदायी. आणि त्याच्यामध्ये आता ह्या कसला पाणी, हा गरम ना, गरम पाणी, थंड पाणी घातल्यावर नाही चालणार हा?
गरम घातल्या की बरे येतात भाकरी.
ओके, थंड पाण्यानं खराब होतात काय?
हम्म. थंड
थंड पाण्यानं खराब होतात.
गरम बरे येतात नरम भाकरी.
थंड पाण्यान नाही ना.
हां हां
फुटतात ना.
हां हां. आणि कोकणामध्ये जास्त करून नाचण्याच्याच भाकऱ्यो खातात. आता मळून झाला, आता भाकरी भाजूक सुरुवात. आणि एका म्हणतात पळपट ना, काय म्हणतात पळपट. काही जण दोन दोन हाताने भाजतात ना, रेखा काकी रेखा काकी दोन हाताने भाजता. लोकां म्हणतली बायग्या टी व्हीवर येयला, मोबाईलार दिसूक लागला. <laughs> बायक्या आमचा भाकरी भाजूचा शिकयता म्हणतली लोक, ओळख आणि आंबोले बघतात तर ना.
हम्म.
तर आता गोल भाकरी झालेली हा आणि तकडे तव पण तापलेलो हा. जय श्रीराम.
आता अशी भाकरी हातात घेऊ काही आणि थापू काही तव्यावर, आणि तव्यावर थापल्यावरती मग पुढचा बघूया. त्याका पाणी लावचा लागता वयना. दोन तीन भाकरी भाज फक्त करणला आणि माका. हां, आता असा तर पाणी थापू काय आणि त्याका वयना चोळू काय असा दाखव त्याच्यावर ना अशा प्रकारे. आणि नंतर मग मागच्या साईडने भाजली की मग परतूक होय. हां, परतूक पण असा स्टाईल असता, हातात एक गोळो घेवचो लागता ह्याचो असो गोळो आणि तो चिकटवचो लागता, मग परतता. आता बघा कशी भाकरी दिसता, खतरनाक. तर आता दुसरी भाकरी भाजूक पण रेडी हा आणि ती होईत आता थोड्याच वेळात. आता बघा वरच्या साईडला ती ह्या झाली हा, इली हां, म्हणजे फुगली ती भाकरी. अजून वाईच ह्या होऊन दे, तोपर्यंत ही रेडी होता. तर ही दुसरी भाकरी, एक भाकरी रेडी आहे. आता त्याका पाणी लावूया असा. मी एक व्हिडिओ बघितलेला आहे, त्याच्यामध्ये एक बाई होती ना, ती पीठ असा टाकी होती डायरेक्ट चुलीत, चुलीवर म्हणजे ह्याच्यावर, आणि डायरेक्ट मग हातानं असा ह्या करी ती, हातानं असा पुसल्यासारख्या पीठ कसा बनवलेल्या आणि डायरेक्ट हातानं अशी होती ती, आणि त्या असं पुसल्यावरी पोळी कशी
हा, पोळी कशी पोळी कशी.
हा.
त्या हातानंच अशी करी.
पोळी केल्या असा.
पोळी नाही, ती भाकरीच होती पण वेगळ्या प्रकारची, मस्त करी होती ती.
तळ्यात
हां हां, डायरेक्ट तव्यातच.
असे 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 केल्या असा.
हां, तसं वतल्यान आणि हातानं असं ह्या केल्या सारायल्यासारख्या.
तर आमका एवढी नेरडा गावली आहेत, ती मी आता तुमका वाचून दाखवते.
वा, परत भरून
हा.
परत भरून नेरडा गावली आहेत, क्या बात आहे. काय करतोस आता?
देठ आणि ह्या काढून टाकते
ओके, देठ आणि त्याची फुलं ना.
वरचा फुल असतात.
हां हां हां, तर अशा प्रकारची जी फुलं असतात तर ते आपण काढू घे, कारण तो कचरा असा साईडला घेतस ना, कचरा बाजूक काढतस ना काय त्याच्यातच?
बाजू काढतात.
भारी वाटतात एकदम चमचमीत खरंच. आता ही थोडीशी चिरडली आहेत, तर चिरडलेली आपण ती नंतर ह्या घालू काय, पोपली म्हणजेच पोळी घालू काय त्याची उन्हात.
केवढ्याचा करूया सांग? एवढी बस झाली, एवढी बस झाली का अजून घ्या?
बस झाली एवढी.
सगळ्यांका होया ना?
अजून थोडी लागतले.
हम्म. अजून लागतले? ओके, काढीत जा.
बस झाले.
ह्याचं सार भारी लागतं रे, माहिती आहे?
काय माहिती, पण खाल्ले एकदा, आठवण आता.
हम्म. जा काढूक मदत कर फटाफट, म्हणजे लवकर होईल जरा,
पुरे गो
कारण वेळ झालो. आठ वाजले ना, एवढ्यान कसं पुरे होत.
पुरे पुरे.
सकाळी उठल्यावरती ह्या घालते का मी घालू रे पोळी?
हम्म, ती घाल.
मी मीच करते,
कारण
कारण माका तो पण ब्लॉग बनवचो वेगळो.
ह्या करून
बस झाले मम्मी.
बस बस झाले.
बस झाले एवढे?
लय जातली ती करण.
बस ना एवढे? आता पुढे काय करू काय?
आवाज कधी आहे पिक्चरचो?
आता हे ह्या टोपात होतो.
करण आवाज कधी काय बसते
ओके, होत बस होतली ना एवढी?
बस झाले.
हां, तरी बरीच होत करा. आणि मग हे टोपात ओतलंस, आता काय करू काय?
आता पाणी टाकू काय?
पाणी टाकून
पाणी टाकून उकडत ठेवू.
उकळत ठेवू ना, आणि उकळल्यावर नंतर मग रेसिपी बनव. ओके, आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि त्या उकडत ठेवूया आणि मग हे रेसिपी कशी बनवायची आहे तर ती शिकवून घेऊया. तर याच्यामध्ये एवढं पाणी घातलं बघू शकताय तुम्ही. आता आपण ह्या चुलीवरती ठेवूया. तर आता ह्या चुलीवरती ठेवला आणि आग पण जरा फुकवूया, रसरशीत एकदम आग करूया. ऑलरेडी तशी चांगली पेटता, पण अजून वाईच फुकल्यावर कशी मस्त होतली. या उकळून देतोपर्यंत. तुका पण होय काय neradacho sar घातलंय, त्याच्यात काय सुकटा नाही होत होय तर सांग. ए मांजरा खातलंय तर सांग. नाही हे पाय वर करून बसला हा. तर आता पाच मिनिट झाले आणि उकळी इली हा बरी. अजून थोडं वेळ शिजून दे, म्हणजे कसे त्याचे बियो पण उकडून दे चांगले, म्हणजे शिजून दे प्रॉपर, मग तो पण खाऊ गावतलो. तो गरासारखे लागतात मस्त बियो पण. अजून पाच मिनिट तरी उकडून दे चांगला. तर आता ह्या बऱ्यापैकी उकडला. आता आपण ही लसूण सोलून घेऊया, कारण लसूण लागतं आपणाक ह्या सारासाठी. ही लवकरात लवकर सोलून घेऊया, कारण वेळ झालो आता, करणला पण घाई झाली आहे, त्यामुळे सोलून घेऊया लवकर.
आता किती मिनिट लागतले? दोन तीन मिनिटात होतला ना? काय वेळ लागता?
होतला.
हम्म.
आता काय फोडणी द्यायची असेल.
हा, फोडणी दिली की झाला. चल सोलून पण झाला खरं आता. आता इकडे पण झाला रेडी. तर आता ह्यो जेजरून घेऊया बारीक करून लसणी. तर ह्या टोपातला आम्ही ह्या टोपात ओतून घेतलं. आता परत टोप चुलीवर ठेवता. आता काय, ओके, तेल टाकूया त्याच्यामध्ये.
तेल,
तेल टाकून घेतलं. चुलीजवळ थांब जरा. आता काय,
लसूण
आता तो लसणी घालूया. तीन चार जो लसणी होते तो तेलामध्ये
चांगलं भाजून घेऊ.
भाजून घेऊ का? ओके, यो लसणी आता लालसर करून घेऊ का ना? लालसर काय काळं,
लालसर.
नाहीतर काळं करशे तर जळून जाईल पुरा. नाही रे, बियो काठी सारे नाही ना ह्याच्यातल्यो,
ना.
नको राहून दे.
लसूण भाजले.
हम्म, अजून होऊन दे तांबडी ना. आणि दोन प्रकारे तुम्ही ह्या देऊ शकताय ते का फोडणी. आता ह्यो एक प्रकार झालो, नाहीतर सांगताय थोड्या वेळान.
आता मसाला टाकू.
हां, आता ह्यो मसाला टाकूया, म्हणजेच मिरची पावडर टाकूया. आणि त्याच्यामध्ये एक लगेच वतू घ्या, चार किशन आवाज येतो तुला. हा बघा. आणि मग हे थोड्या वेळाने मीठ पण घालूचा. आणि फोडणी घालूचो दुसरो प्रकार म्हणजे ही जी पळी आहे तर त्या पळीमध्ये तेल घालू काय आणि तेल घातल्यानंतर मग त्याच्यामध्ये लसूण घालू काय आणि ती लसूण धरू काय अशी चुलीवरती आगीवर इंगळ्यावरती ठेवू काय आणि त्यानंतर मग ता लालसर झालं की मग डायरेक्ट टाकू काय.
मीठ टाक.
हां, मीठ टाक. लालसर झाला की मग याच्यामध्ये टाकू काय. मग ती पण एक प्रकारची फोडणी असताना. तर जर तुमच्याकडे पंती असतात तर त्या पंतीमध्ये पण तेल घालून तेल घालू काय, त्याच्यात लसूण घालू काय आणि ती याच्यावरती भाजू काय आणि डायरेक्ट आतमध्ये टाकू काय. तो पण एक प्रकार. तीन प्रकार झाले फोडणीचे. तर आता सगळं याच्यामध्ये घातलं. आता थोडंसं पाणी घालूया कारण ह्या जाडसर झाला थोडासा. आणि आता आपण एका ढवळूया, किती मस्त दिसता बघू शकताय. आता एका उकळी येऊन दे ना. आता एकदा एक आता एका एकदा एक उकळी येऊन दे, मग रेडी. किती मस्त दिसता बघू शकताय तुम्ही, ये देखो. आणि टेस्टी एक नंबर लागतला. आपण करणला याची टेस्ट विचारूया रेसिपी झाल्यावरती.
तर आता आग पेटली हा मस्तपैकी. एक उकळी काढूया फक्त, मग रेडी होताला. दोन मिनिटाचा वेळ दिलंस नाही, अर्धा एक तास झालो. कुक बरोबर नाही नाही रे, अंदाज चुकलो. अंदाज म्हणजे त्याका वेळ लागताच करा. रिटायर करूया तुका, रिटायर करतो आणि सून आणतो. नाही रे, गावाकडची सून होई तर त्याका बनवू घेतला ह्या ह्याचो neradacho sar, नाहीतर मग नाही होचो. शहरातलं असलं तर नाही होचो. एका बघूक सुरुवात कर. नाही रे, कोकणातली सून, कोकणातली नाही तर चालता, खेचली चालता, पण गावाकडची असून ते. तर आता उकळी इली आहे का, मस्त झाला. आता रेडी आहे, उतरून घेऊया का. किती मस्त बघा. आता थोड्या वेळाने खाऊया आपण, मस्त झाला. तर आता आपण करणला विचारूया याची टेस्ट कशी झाली ती. तर ताटामध्ये ह्यो सारा, ही भाजी हा, भात हा आणि ही नाचण्याची भाकऱ्या.
टेस्ट बघूया, टेस्ट.
हम्म. भाकरी बुडवून खाता.
खूप आंबट हा आणि चव पण मस्त हा.
पिऊन दाखव थोडासा. आंबट हा काय?
हा,
आंबट आणि चव,
पण चव मस्त हा.
हां ते फोडणी वगैरे घातल्यामुळे भारी लागलं असेल ना.
हा.
आवडला तुका?
हा.
आता मी आपण टेस्ट करतोय. हम्म, मस्त आला. थोडासा आंबट पण मस्त टेस्टी एकदम. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही फोडणीक मोहरी पण घालू शकताय. मोहरी, जिरा आणि कढीपत्तो, त्याने पण टेस्ट भारी येता. आमच्याकडे आता अवेलेबल नव्हता, तर त्यामुळे आम्ही एवढंच घेतलं. मस्त टेस्टी एकदम. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन राहा. Bye bye.